Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
नगर महापालिकेत बऱ्याच वर्षापासून हे हंगामी कामगार कर्मचारी जे रोजंदारीवर काम करणारे लोक होते, कामगार होते, हे कोर्टामध्ये यांनी दावा दाखल केला होता 32 वर्षापूर्वी. त्यानंतर आता परत 4-5 वर्षापूर्वी ते आपल्याला जॉईन झाल्यानंतर संघटनेनं त्यांच्यासाठी प्रयत्न सुरू केले. त्या प्रयत्नाला कुठेतरी काल यश आलेलं आहे. या यशाचे साक्षीदार माननीय प्रमोदजी टाले साहेब आहे. स्वतः आम्ही दोघं मिळून माननीय आयुक्त मॅडम आणि सर्व उपायुक्त वगैरे सर्व अधिकाऱ्यांना भेटण्याचं काम केलं आणि कोर्टाच्या ज्या निकालाप्रमाणे 31/1/2025ला निकाल लागल्यानंतर कोर्टाच्या निकालाप्रमाणे काल त्यांना 27 लोकांना आदेशाचे पत्र दिलेले आहे. त्याच्यामध्ये 19 लोक कायमस्वरूपी झालेले, 8 लोक सेवानिवृत्त झाले. त्यांच्या वारसांना आणि त्यांचे बेनिफिट मिळण्याचं काम आणि प्रयत्न करण्याचं काम आमच्या संघटनेचं आणि माननीय प्रमोद टाले साहेब यांना घेऊन आम्ही करणार आहोत. त्याच्यामुळे त्यांना आज जो आनंद द्विगुणित झालेला आहे 32-40 वर्षानंतर, तो बघितल्यानंतर मला देखील आता माझे डोळे पाणावरून गेलेले आहे, कारण त्यांचा आनंद बघून मला जरी आता बरं वाटतंय आणि ते सुद्धा स्वतः हसतायत. त्याच्यामुळे 32-40 वर्षानंतर बऱ्याच लोकांच्या याच्यातले कुटुंब उद्ध्वस्त झाले, बऱ्याच लोकांना घरदारं गेले, म्हणजे बऱ्याच लोकांना यांना काय काय गोष्टीला सामोरे जावं लागतं ते तुम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे या कामाचं श्रेय माननीय आयुक्त मॅडम, माननीय उपायुक्त, माननीय अतिरिक्त आयुक्त यांना सर्वांना यांचे आभार मानून मी इथे थांबेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय दिलीपजी थोरात आणि मी स्वतः प्रमोद टाले आणि आमचे सर्व नवनियुक्त सर्व सफाई कर्मचारी, गेल्या 25-30 वर्षाचा लढा आज सातत्यानं पाठपुरावा केल्यामुळं आज यशस्वी झालेला आहे. मी आयुक्त महोदयांचे, मनीषा आव्हाळेजी आणि त्यांच्या पूर्ण सहकाऱ्यांचा विशेष आभार मानतो की त्यांनी आमच्या शब्दाला किंमत दिली आणि कोर्टाने दिलेला आदेश आहे तो त्यांनी अंमलात आणला. याबद्दल यांचे विशेषतः आभार मानतो आणि सर्व कर्मचारी जे नवनियुक्त झालेले आहेत त्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.